कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. आंबोलीतील मुख्य धबधब्यावरती पर्यटकांची तोबा गर्दी. आंबोलीतील त्या घटनेनंतरही पर्यटकांची बेपर्वाई सुरूच. पर्यटक दरीच्या कठड्यावर उभे राहून काढतायत फोटो. राजापूर साखरी नाटे बाजारपेठेत आग. आगीमध्ये 7 दुकाने जळून खाक. आगीत लाखोंचे साहित्य जळून भस्मसात. चिपळूणमधील भरदिवसा फायरिंगच्या घटनेने शहरात घबराट. गोवळकोट रोड येथील हाय लाईफ बिल्डिंगमधील पहिल्या मजल्यावरती थेट किचनमध्ये आली गोळी. आणि कुडाळपाट समुद्रकिनारी विराट कोहलीचे 15 फुटांचं भव्य चित्र. सुप्रसिद्ध चित्रकार अल्पेश घारे यांनी साकारले चित्र. आता पाहूया सविस्तर वृत्त. आंबोलीत पर्यटन बहरले असून मुख्य धबधब्यावरती मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. आंबोली घाटात मुख्य धबधब्यासह अन्य धबधब्यांवरतीही पर्यटक मनमुराद आनंद लुटतायत. आंबोली घाटातील रस्त्यावरती वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या आहेत. आंबोलीमध्ये पर्यटक दरीत कोसळण्याची घटना 2 दिवसांपूर्वी घडली असतानाही पर्यटक दरीच्या कठड्यावरती उभे राहून फोटो काढताना पाहायला मिळत आहेत. पोलीस प्रशासनानेही पोलीस कर्मचारी नेमले असले तरी पर्यटक या कर्मचाऱ्यांना जुमानत नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. राजापूर तालुक्यातील साखरी नाटे बाजारपेठेत भीषण आग लागून आगीत 7 दुकाने जळून खाक झाली आहेत. राजू पावसकर यांच्या मालकीचे असलेले कॉम्प्लेक्स आगीच्या भक्ष्यस्थानी गेल्याचे चित्र समोर आलेले आहे. रात्री उशिरा 12:30च्या दरम्यान अचानक ही आग लागल्याचे सांगण्यात येत आहे. यामध्ये प्लास्टिक साहित्य तसेच एक photo studio, Chinese centre, novelty कटलरीचे दुकान यांचे साहित्य जळून खाक झालेले असून स्थानिक नागरिकांनी आग विझवण्याचे प्रयत्न केले. राजापूर येथील अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले तोपर्यंत दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले होते. आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही, परंतु शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. चिपळूणमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. शहरातील गोवळकोट रोड परिसरात हाय लाईफ बिल्डिंगच्या पहिल्या मजल्यावरती राहणाऱ्या अशरफ तांबे यांच्या किचनमध्ये एक गोळी काच फोडून आतमध्ये आली. पलीकडच्या शेतातून शिकारीच्या हेतूने ही गोळी झाडली असावी असा अंदाज व्यक्त केला जातोय. आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास अचानक गोळीचा आवाज आला आणि आजूबाजूचे बिल्डिंगमधील नागरिक अवाक झाले. तांबे यांच्या फ्लॅटमध्ये किचनच्या खिडकीला छिद्र पडलेले दिसले. या छिद्रातून छऱ्याची गोळी खाली पडलेली दिसली. या घटनेची माहिती चिपळूण पोलीस ठाण्यात दिली असून पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांनी घटनास्थळी माहिती घेतली. या घटनेचा आढावा घेतलाय आमचे चिपळूणचे ब्युरो चीफ महेंद्र कासेकर यांनी.
केला कोणी?
नागरी वस्तीमध्ये जर तुम्हाला एखाद्या बंदुकीच्या गोळी झाडण्याचा आवाज आला तर तुम्हाला आश्चर्याचा धक्का नक्की बसेल. आणि तसंच चिपळूण शहरामध्ये, शहराच्या मध्यभागी गोवळकोट रोड या परिसरामध्ये घडलेला आहे. आपण ज्या ठिकाणी आहोत तो आहे गोवळकोट रोड परिसर आणि या परिसरामध्ये शेतामधून अज्ञातांनी गोळी झाडली आणि ती गोळी जवळपास या किचन रूमच्या काचेवर लागलेली आहे. आपण बघू शकतो की कशा प्रकारे काचेला छिद्र पडलेलं आहे आणि ज्या शेतामधून ही गोळी झाडलेली असेल ती त्या छिद्राच्या मागून तो शेतीचा भाग आपण बघू शकतो. हे छिद्र एवढं मोठं होतं की आपण कॅमेऱ्यामध्ये बघू शकतो की गोळीचा छऱ्याचा भाग हा खाली पडलेला आहे. हा जो भाग आहे हा छऱ्याचा भाग आहे आणि ज्या शेतातून ही गोळी झाडण्याचा प्रयत्न झाला आहे किंवा झाडली गेली ते हे शेत आहे. गोवळकोट रोडमधील ही जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगच्या पाठीमागे शेती आहे. इथे भात लावणीचं काम चालू आहे आणि याच भागातून एक छऱ्याच्या बंदुकीची गोळी झाडली गेली अशी आमच्याकडे तक्रार आली आणि ही माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ या ठिकाणी आलेलो आहोत. जे तक्रार करणारे साजिद सरगुर आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. काय झालं तुम्हाला नेमकं, कधी फोन आला आणि पोलिसांना तुम्ही ह्याबद्दल माहिती दिली का?
मला सकाळी सुमारे 11:45च्या दरम्यान फोन आला आणि 11:45च्या दरम्यान जेव्हा जेव्हा फोन आला तेव्हा मी नाश्ता करतो. रेंडमली मला फोन आला की एक गोळी आली आहे आमच्या खिडकीतून आतमध्ये आणि ग्लास फुटली आहे आणि गोळी पडून आहे. मी बोललो ही जे जे काही घटना घडली ती काय? तर त्यांनी सांगितलं कोणतरी इथं शिकार करत होती किंवा काय करत होते, आम्हाला रेंडमली माहिती नाही. जेव्हा मी आवाज दिला तेव्हा सगळे फरार झाले, पळाले. आमच्या मागच्या साईडला, बिल्डिंगच्या मागच्या साईडला शेती आहे. शेती वस्ती असल्यामुळे तिथं ती गोळी तिथून वरती चढली आहे आणि काच फुटून खालती ब्रेक झाली. मग तसंच मी आपले PI असलेले फुलचंद मेंगडे सर आहेत, त्यांच्या माध्यमात कॉल केला. त्यांना सांगितलं की अशी अशी घटना घडली आहे. त्यांनी DBवाले बोलवले आहेत आणि DBवाले आता इथं येऊन ते बाकी हे करतील. आमचा मूळ मुद्दा असा आहे की हे जे सगळे जर समजा आज काच नसती आणि किचन हा किचनचा वरांडा आहे, या किचनच्या वरांड्यात जर गोळी व्यक्तीला लागली असती मग काय?
किती वाजता घडलेली घटना आहे?
ही 11:30 सकाळची, आत्ता ही 11:30च्या दरम्यान घडलेली घटना आहे.
आपण बघू शकतो की दिवसा ढवळ्या छऱ्याच्या बंदुकीने शिकार करण्याचा प्रयत्न झाला आहे आणि ह्या शिकारीच्या प्रयत्नामध्ये ही गोळी थेट किचन रूममध्ये आतमध्ये आलेली आहे. जर ही खिडकीची काच लागलेली नसती तर मात्र एखादा मोठा अनर्थ झाला असता. या गोष्टीचा तपास पोलीस यंत्रणा पुढे कशा प्रकारे करते हे आता बघण्यासारखं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सन्या दवडेसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.
सध्या चिपळूणमध्ये अनियमित पाऊस सुरू आहे. मात्र येत्या काही दिवसांमध्ये जोराचा पाऊस लागू शकतो असा अंदाज वर्तवण्यात येतोय. पावसाळा कालावधीत चिपळूण शहरामध्ये पुराचे पाणी शिरतं आणि अशा वेळेला बचाव कार्य, आपत्ती व्यवस्थापन कसं करायचं याचं ट्रेनिंग NDRF तर्फे चिपळूणमध्ये देण्यात आलंय. उपविभागीय कार्यालय चिपळूण, तहसीलदार कार्यालय, चिपळूण नगर परिषद आणि NDRF तर्फे हे प्रशिक्षण शिबिर शहरातील जलतरण तलावात घेण्यात आले आहे. यावेळी NDRF commander inspector Pramod Rai यांच्या मार्गदर्शनाखाली NDRFच्या जवानांनी प्रशिक्षण दिले. पाण्यामध्ये बुडणाऱ्याला कसं वाचवायचं, आग लागल्यानंतर आपला जीव कसा वाचवायचा, हार्ट अटॅक आल्यानंतर पेशंटला CPR कसा द्यायचा याचं प्रशिक्षण यावेळी देण्यात आलंय.
बऱ्याच काही गोष्टी असतात ते आपल्याला माहिती असतात गरजेचं. स्विमर वगैरे सगळे तुम्हाला जे पोहणारे आहेत त्यांना पोहता येणारेच आहे, पण नुसतं पोहता येणं म्हणजे तुम्ही पाण्यातून वाचू शकता नाही, आहे की नाही? तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला या फ्लोटिंगची माहिती देतो आणि त्याच्यानंतर मग आपण फ्लोटिंग डिव्हाइस दोन प्रकारचे असतात, म्हणजे जे आपल्याला पाण्यामध्ये तरंगण्यासाठी जे डिव्हाइसेस असतात ते दोन प्रकारचे. एक स्टँडर्ड असतं जे कंपनीने बनवलेलं आहे, जसं हे आपलं लाईफ बॉय आहे, पुन्हा तुमचं लाईफ जॅकेट आहे. हे स्टँडर्ड कंपनीचं आहे. याचं हे ह्याच्यामध्ये किती वजन घेऊ शकतं, याची कॅपॅसिटी फिक्स आहे. हे सगळं कंपनीने बनवलेलं आहे. पण ज्या ठिकाणी पूर अचानक आला किंवा अशी काही परिस्थिती निर्माण झाली तर तुम्हाला ह्या सगळ्या डिव्हाइसेस उपलब्ध होणार नाहीत तत्काळ प्रभावामध्ये, आहे की नाही? त्यावेळेस काय करायचं, अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे काही संसाधनं असतात, म्हणजे आपल्याकडे काही वस्तू असतात की त्यांच्या माध्यमातून आपण तयार करून काय करू शकतो, फ्लोटिंग डिव्हाइस तयार करू शकतो.
मराठी भाषेच्या अस्मितेसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चामध्ये कोकणातून मराठी जनतेने मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन मनसेचे राज्य सरचिटणीस व खेड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी केलं आहे. या मोर्चामध्ये कोकणसह संपूर्ण महाराष्ट्रातील मराठी माणूस उपस्थित राहून आपली ताकद दाखवेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
नमस्कार. येत्या 5 तारखेला 5 जुलै रोजी मराठी भाषेच्या अस्मितेसाठी आणि हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून मराठीचा झेंडा घेऊन आझाद मैदानावरती आपला मोर्चा आहे. या सरकारनं पहिलीपासून चौथीपर्यंत हिंदी लागू केलेली आहे आणि ही लागू केलेली हिंदीची सक्ती या ठिकाणी झुगारून देण्यासाठी हा मोर्चा आहे. म्हणून ह्या मोर्चामध्ये फक्त मराठी माणूस असेल, ना कुठला झेंडा असेल ना कुठला पक्ष असेल, फक्त मराठीचा अजेंडा असेल, अशा पद्धतीचं स्लोगन घेऊन हा मोर्चा आहे. आणि तुम्हाला या माध्यमातून मला सांगावं असं वाटतंय की मराठी माणूस म्हणून यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावा असं आवाहन देखील करतो आहे. या मोर्चामध्ये raj thackeray असतील, राजसाहेब ठाकरे असतील, उद्धवजी ठाकरे असतील, sharad pawar साहेब असतील, काँग्रेसचे काही नेते या ठिकाणी सहभागी होणार आहेत. आणि आमचं आव्हान देखील आहे, जे भाजपामध्ये जे काम करणारे मराठी सगळे नेते आहेत त्यांना देखील आव्हान आहे की आपण देखील या मोर्चामध्ये यावं. शिवसेना शिंदे गटामध्ये काम करणारे सगळे लोक आहेत त्यांना देखील माझं आव्हान आहे की आपण देखील या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. मराठी भाषिक अस्मितेसाठी आपण कडवट असलं पाहिजे आणि ती एकता दाखवण्यासाठीच आपण मुंबईत यायला पाहिजे. 108 मराठी हुतात्म्यांचं रक्त सांडून या ठिकाणी आपण मुंबई आपल्या ताब्यात ठेवलेली आहे. मुंबईवरती आपण अधिराज्य गाजवलेलं आहे आणि हे आपण विसरता कामा नये. मुंबई गिळण्याचा डाव ह्या हिंदीच्या सक्तीच्या माध्यमातून आहे आणि म्हणून सगळी राजकीय जोडे बाजूला ठेवून आपण 5 तारखेच्या मोर्चामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं असं सर्वांनाच आव्हान आहे. म्हणजे विविध मंडळ असतील, विचारवंत असतील, साहित्यिक असतील, सिने क्षेत्रातली लोक असतील, नाट्य क्षेत्रातली लोक असतील, या सगळ्यांनी येत्या 5 तारखेला गिरगाव चौपाटीवर तर मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आपल्या चॅनलच्या माध्यमातून समस्त मराठी जनतेला या ठिकाणी करत आहे.
महाराष्ट्र शासनाच्या इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा सक्ती विरोधात काढलेल्या अध्यादेश म्हणजेच GRची जाहीर होळी करण्यासाठी महाड शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात सरकार विरोधात घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दक्षिण रायगड जिल्हा संपर्क प्रमुख बाळकृष्ण राऊळ यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. जिल्हा वार्षिक योजनेमधून जिल्ह्यातील सर्व तालुक्यांना समान निधी मिळत नसल्याची खंत व्यक्त करीत भाजपचे माजी आमदार विनय नातू यांनी अर्थमंत्री अजित पवार यांना पत्र लिहिलं आहे. रत्नागिरी आणि राजापूर तालुक्यातील जिल्हा वार्षिक योजनेमधून सर्वाधिक निधी वाटल्याने माजी आमदार विनय नातू यांनी उघड नाराजी व्यक्त केली आहे.
रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीमध्ये शासकीय तंत्र माध्यमिक शाळा बांधणे, बांधकामाकरता 1 कोटी 22 लाखाची तरतूद 2024-25च्या जिल्हा वार्षिक योजनेमध्ये करण्यात आली होती. तरतूद होती 1 कोटी 22 लाखाची. प्रत्यक्षात कामांना मंजुरी दिली गेली 1 कोटी 72 लाखाची, म्हणजे 50 लाख कामा रुपयाची अधिक मंजुरी दिली गेली. ही सर्व कामे मंजूर करताना 73 लाख रुपयाची कामं रत्नागिरी तालुक्यामध्ये आणि 99 लाख रुपयाची कामं राजापूर तालुक्यामध्ये. एक एकच काम रत्नागिरी तालुक्यामध्ये 2 कामं 73 लाख, राजापूरमध्ये एकच काम 99 लाख, या पद्धतीनं ही कामांची मंजुरी दिली गेली. खरं तर राजापूरमध्ये शासकीय तांत्रिक विद्यालय जे आहे या तांत्रिक विद्यालयामध्ये प्रवेश क्षमता आहे 60, पण विद्यार्थ्यांची प्रवेशाची अट आहे, प्रवेशाची मुलं येत आहेत 40-45. गेल्या वर्षी 47 मुलं होती, गेल्या वर्षी जास्त होती, पण तांत्रिक शाळेत इतके कमी प्रमाणात मुलं आहेत. इथे आहे ती जागा पुरणारी आहे. खरं तर अन्य योजना वेगवेगळ्या आहेत, पण जिल्हा नियोजनमध्ये उपलब्ध निधी आहे, बांधकामाकरता वापरता येतो, कंत्राटदारांचं भलं करता येतं, म्हणून 1 कोटी 22 लाखाच्या ठिकाणी 1 कोटी 72 लाखाची मंजुरी आणि ती सर्व कामं केवळ रत्नागिरी आणखीन राजापूर तालुक्यामध्ये, कंत्राटदारांच्या भल्याचे विषय रत्नागिरी आणि राजापूरमध्ये, बाकी सर्व तालुक्यांनी कोणतंही काम करायचं नाही किंवा तिथल्या कंत्राटदारांना कामं नसली तरी ते आनंदी राहू शकतात. या पद्धतीचा जिल्हा नियोजन मंडळाचा कारभार केवळ एका दिशेला जातोय. याच्याऐवजी जिल्ह्यातल्या 9 तालुक्यांच्या विकासाचा विचार केला जावा, या पद्धतीचा मागणी ही दोनही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही केलेली आहे.
सिंधुदुर्गामध्ये शिवसेना मोठा भाऊ असल्याचा दावा मंत्री उदय सामंत यांनी केला आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये महायुतीत 80% जागांवरती दावा करण्याचा आपला अधिकार असल्याचे वक्तव्य मंत्री उदय सामंत यांनी केले आहे.
त्याच्यामुळे तिनातले दोन आमदार, एक निलेशजींच्या रूपानं, एक दीपकजींच्या रूपानं आहे. त्याच्यामुळे आपली मागण्याची सुरुवातच 70%च्या वरनं झाली पाहिजे. मग जर आपल्याला 70%पेक्षा जास्त जागा महायुतीमध्ये मागायच्या आहेत तर आपण प्रत्येक गावामध्ये 100% असलं पाहिजे. त्या ठिकाणीच आम्ही सगळे बसून महायुतीमध्ये त्या जागांची चर्चा करणार आहोत. परंतु जागांची चर्चा हा नंतरचा भाग आहे. आज आपल्याकडे नगरपंचायती आहेत, आज आपल्याकडे नगरपालिका आहेत, पंचायत समिती आहेत, जिल्हा परिषद आहेत. नगरपंचायती निलेशजी तुम्ही आणि मी एकदा फक्त चर्चेला बसू दीपक भाईंच्या मार्गदर्शनाखाली. नगरपंचायती आपण तुम्ही ठरवलं महायुतीनं लढवायचं तर महायुतीनं जिंकू, तुम्ही ठरवलं स्वबळावर लढायचं तर स्वबळावर देखील लढू. हे फक्त नगरपंचायतीच्या बाबतीमध्ये सांगतो. नगरपालिका जिंकायची असतील तर त्याच्या वेगळ्या स्ट्रॅटेजी आपण तयार करू. जिल्हा परिषद पंचायत समिती जिंकायची असेल तर स्ट्रॅटेजी त्यांची वेगळी करू. पण एक मात्र नक्की आहे की आज आपल्याला पुढच्या 4 महिन्यामध्ये शिवसेना हीच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 1 नंबरला आहे अशा पद्धतीचं काम केलं पाहिजे.
मात्र मोठा भाऊ कोण या मुद्द्यावर आता शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये दावे प्रतिदावे केले जात आहेत. उदय सामंत यांनी केलेल्या दाव्यानंतर भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी मोठा भाऊ हा भाजपच असल्याचं सांगत स्वबळावर निवडणुका लढवण्याची आपली तयारी असल्याचा इशारा उदय सामंत यांच्या दाव्यावरती दिलेला आहे.
महायुतीतला पक्ष आहे आणि कोणत्याही पक्षाने अशा सगळ्या मागण्या करणं याविषयी काही दुमत असू शकत नाही. तो त्यांचा अधिकार आहे, हक्क आहे. पण आपण सगळं महायुतीमध्ये मागच्या सगळ्या निवडणुका झालेल्या आहेत आणि या सगळ्या निवडणुकीच्या दरम्यान इथे कोणता पक्ष एक नंबरला आहे हे केवळ सिंधुदुर्ग म्हणजे आपल्या राजकीय लोकांनाच नाही तर सामान्य जनतेला सुद्धा माहीत आहे. आणि त्यामुळे दोन्ही आमदार जे सेनेचे आहेत तर ते निवडून येण्यामागे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची मोठी फळी उभी होती हे सगळ्यांना ज्ञात आहे. आणि त्यामुळे युतीचा प्रश्न आहे, युतीचे आमचे वरिष्ठ नेते आहेत, तर त्यामुळे युतीच्या जागा वाटपाचं काय जे असेल ते करतील, परंतु असा काय दावा करण्याला आमची हरकत कोणत्याही प्रकारची नाही. म्हणजे मी मागे पण म्हणालो होतो की 2,73,000 मतं युतीला पडलेली होती आणि 1,70,000 भारतीय जनता पार्टीचे रजिस्टर नोंदणीकृत सदस्यच आहेत. त्यामुळे तो काही विषय नाही. जो येणारा काळ हे सगळं सीट वाटपाचं काय असेल ते ठरवेल. पण भारतीय जनता पार्टी म्हणून आमची तयारी तर वरिष्ठांनी सांगितलं तर युती आहे, नाही तर स्वबळाची तयारी होण्याएवढं 922 बूथ 921 बूथवर आमचं काम सध्या सुरू आहे.
कुडाळपाट परिसरातील सुप्रसिद्ध चित्रकार अल्पेश घारे यांनी भारतीय क्रिकेट संघाचा स्टार फलंदाज विराट कोहली याचं तब्बल 15 फुटाचं भव्य पोर्ट्रेट समुद्रकिनारी साकारलं आहे. विशेष म्हणजे हे चित्र निवती येथील समुद्रकिनारी रांगोळी आणि कलर स्प्रेच्या माध्यमातून रेखाटण्यात आलं असून पावसाळ्याच्या प्रतिकूल हवामानातही अल्पेश घारे यांनी जिद्दीने हे काम पूर्ण केलं आहे. जोरदार पाऊस वारा असूनही त्यांनी 1.5 तासांमध्ये हे चित्र साकारलं आहे. खेडचे सुपुत्र आणि आयर्लंडमध्ये यशस्वी उद्योजक म्हणून नावारूपाला आलेले श्री अरुण राजन प्रभू यांच्या आयर्लंड येथील स्पाइस इंडिया या रेस्टॉरंटच्या पहिल्या शाखेला नुकतीच एक विशेष भेट देण्यात आली आहे. मराठी रंगभूमीवरती आपल्या अभिमान कौशल्याने ओळख निर्माण केलेले डॉक्टर गिरीश ओक, अभिनेत्री डॉक्टर श्वेता पेंडसे, नाटकाचे दिग्दर्शक विजय केंद्रे आणि निर्माता हर्षवर्धन सोमण यांनी रेस्टॉरंटला सदिच्छा भेट दिली आहे. या भेटीदरम्यान सर्व मान्यवरांनी स्पाइस इंडिया येथे खास मराठमोळ्या जेवणाचा आस्वाद घेत आणि श्री अरुण प्रभू यांच्या पाहुणचाराची स्तुती केली. आयर्लंडमध्ये मराठी संस्कृतीचा सुगंध दरवळणाऱ्या या रेस्टॉरंटमध्ये अस्सल पारंपरिक चव अनुभवण्याचा आनंद सर्व कलाकारांनी घेतलाय. खेडच्या सुपुत्राने परदेशात मराठी संस्कृतीचा झेंडा अभिमानाने फडकवला असून हे यश सर्व खेडकरांसाठी आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी गौरवाची बाब आहे. सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणारे पोलादपूर तालुक्यातील तुर्भे गावचे भूमिपुत्र समाजसेवक सुदेश उतेकर गेल्या 3 वर्षापासून पोलादपूर तालुक्यातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य, शेतकऱ्यांना बी बियाणे, खत आदी वस्तूंचे वाटप करण्यात येत आहे. यंदाही पोलादपूर तालुक्यातील new English school Turbhe, Raigad जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुर्भे खुर्द, प्राथमिक शाळा दिवली या शाळेतील 250 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्यांचे वाटप 28 जून रोजी समाजसेवक सुदेश उतेकर यांच्या वतीने करण्यात आले आहे.
भारतीय जनता पक्षाचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांच्या हस्ते आज सकाळी रत्नागिरी येथील सुप्रसिद्ध पत्रकार व कुस्तीपटू अनंत तापेकर यांचे विशेष सत्कार करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या लोकप्रिय 123व्या कार्यक्रमाच्या निमित्ताने रत्नागिरी स्टेट बँक कॉलनी येथील भाजपचे माजी नगरसेवक श्री उमेश कुलकर्णी यांच्या कार्यालयात आयोजित कार्यक्रमात हा सत्कार सोहळा पार पडलाय. यावेळी रत्नागिरी मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष आणि रत्नागिरीच्या क्रीडा वर्तुळात कुस्तीपटू म्हणून ओळखले जाणारे अनंत तापेकर यांचे समाज आणि पत्रकारिता क्षेत्रातील योगदानाबद्दल कौतुक करण्यात आले आहे. जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी तापेकर यांना मोगरा झाडाचे रोप देऊन त्यांचा यथोचित सन्मान केला. अनंत तापेकर यांचा सत्कार करून भाजपने पत्रकारिता आणि क्रीडा क्षेत्रातील मान्यवरांचा आदर करण्याची आपली भूमिका अधोरेखित केलेली आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.